नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आहे सातारा म्हसवे येथील सह्याद्री देवराईचं मध्ये आहे मी आत्ता. माझ्यासमवेत मंगळवेढाचे ही सर्व मंगळवेढा डोणज गावची पुष्परत्न नर्सरीची सर्व पदाधिकारी मंडळी आहेत. खरं तर सातारामध्ये जे पोलीस दलाच्या जागेवरती सह्याद्री देवराईच्या माध्यमातून साकारलेल्या जैवविविधता उद्यानात ही सर्व मंडळी आज आलेली आहेत मंगळवेढ्यावरून. खरं तर पेरूची तैवान स्वरूपात प्रजातीची 1000 रोपं यांनी सह्याद्री देवराईला विशेषतः सयाजी शिंदेकडे आज सुपूर्द केलेली आहेत. विशेषतः समाजासाठी एक जागरूक राहून एक समाजाप्रती बांधिलकी असलेली ही सर्व मंडळी आहेत की एवढ्या लांबून ही खरं तर वृक्ष चळवळीचाच एक भाग म्हणून सयाजी शिंदेंवरती असलेलं त्यांचं प्रेम आणि एकूणच सह्याद्री देवराईचं सुरू असलेलं कामकाज याला त्यांना प्रेरणा घेऊन त्यांनी आज त्यांचाही एक खारीचा वाटा आज त्यांनी दिलेला आहे. आणि हे खरं तर त्यांनी केलेली एक वृक्षांप्रती असलेलं त्यांचं प्रेम आणि सेवा आहे. खरं तर Guruchya Gappanमध्ये आपण त्यांचं मनापासून स्वागत करूयात आणि वेळोवेळी त्यांचं सहकार्य आपल्याला असंच मिळत राहील हे देखील आपण जाणून घेऊया.
पुष्परत्न नर्सरी डोणज म्हणजे मंगळवेढ्याजवळ हे सुरेश शिंदे आपले मित्र आहेत, पर्यावरणप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी आहेत. त्यांना रोपाची आवड लागली. त्यांनी आपल्याला सह्याद्री देवराईला 1000 तैवान पिंक पेरूची रोपं गिफ्ट केलेली आहेत. ही महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आपण वाटणार आहोत. 1000 म्हणजे काही सगळ्यांना पुरू शकत नाहीत, पण आपल्याला 1000 आंब्याची रोपं येत आहेत, 1000 बेलाची रोपं येत आहेत. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या नर्सरी लोकांना आव्हान आहे की महाराष्ट्रात आपण सगळ्या लोकांना तुम्ही जर काय रोपं गिफ्ट केली तर ते आपण वाटूया आणि सुरेश शिंदेचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची रोपं मिळतात. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही सोलापूर जिल्हा मंगळवेढा तालुका डोणज येथून आलेला आहे. सह्याद्री देवराई सयाजी शिंदे यांच्या देवराईला <clears throat> Taiwan pink पेरूची रोपं 1000 भेट दिलेली आहे.
सरांचं काम आम्हाला चांगलं आवडलेलं आहे. सर निसर्गप्रेमी आहेत, झाडं चांगली जगवलेली आहेत. आम्हाला बघून आनंद वाटला म्हणून आम्ही पुष्परत्न नर्सरी यांच्याकडून 1000 तैवान पिंक पेरूची रोपं गिफ्ट म्हणून आम्ही दिलेले आहे. फळंही चांगलं लागतात, फुलंही चांगलं लागतात, त्याला खाण्यासाठी गोड आहे, बिया कमी वगैरे असतात. त्याच्यासाठी आम्ही सरांना 1000 रुपये गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. आम्ही जसं दिलेलं आहे तसं आम्हाला वाटतं की बाकीच्यांनी बी ज्यांना किती काही वाटतं देण्यासाठी थोडंफार किंवा जास्त प्रमाणात किती द्यायचं त्यांनी प्रत्येकाने सह्याद्री देवराला भेट म्हणून द्यावी अशी आमची विनंती आहे.
आज आम्ही या ठिकाणी आमचे मित्र सुरेश शिंदे पुष्परत्न नर्सरी डोणज यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सहज सांगितलं की आज आम्हाला साताऱ्याला जायचं आहे, त्या ठिकाणी सयाजी शिंदे सिने अभिनेते सयाजी शिंदे सर यांची भेट घ्यायची आहे. त्यांनी सरांनी या ठिकाणी आम्हाला त्यांचा एक सेकंद महत्त्वाचा वेळ असताना सुद्धा 2 तास सकाळपासून आम्हाला आज या ठिकाणी भेट दिली. त्यांची सह्याद्री देवराई हे अतिशय सुंदर असं पर्यावरण निसर्गरम्य असं वातावरण त्यांनी या ठिकाणी या डोंगराळ माळ रानामध्ये तयार केलेलं आहे. हे बघून आम्हाला खूप आनंद झाला. आणि अशाच आमचे मित्र सुरेश शिंदे यांनी पुष्परत्न नर्सरी डोणज यांच्याकडून त्यांच्या या निसर्गप्रेमी पर्यावरणप्रेमीसाठी डोणज येथून 1000 तैवान पिंक पेरूची झाडं या ठिकाणी सरांना भेट दिलेले आहेत. सुरेश शिंदे यांनी जसं सरांना भेट दिलेले आहे तसंच त्यांनी पुढं निसर्ग वाढवण्यासाठी, झाडाची संख्या वाढवण्यासाठी ते पुढच्या ग्रामपंचायतीला म्हणा किंवा जे चांगले शेतकरी आहेत त्यांना, जे झाडे चांगलं जगवतात त्यांना ते पुढे भेट देणार आहेत. अशाच प्रकारचं सहकार्य सर्वांनी या सह्याद्री गेवराई येथे सिने अभिनेते सयाजी शिंदे सर यांनी हे पर्यावरण तयार केलेलं आहे. तसं या ठिकाणी सर्वांनी भेट देऊन त्यांना योग्य ते जेवढं होईल तेवढं शक्य तेवढंच मदत त्यांना करावी.